व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जो तुम्हाला सुंदर असा टॉप दिसतोय तो आहे प्युअर कॉटन वारली पेंटिंगचा टॉप. खूप सुंदर दिसतो. ह्याच्यावरचं प्रिंट दाखवते. हा असा कलर आहे, थोडासा अबोली शेड आहे ह्याच्यामध्ये. हा ड्रेस तुम्ही ऑलरेडी पाहिलेला असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. माझ्या मुलींसाठी मी शिवले होते, दोघींना सेम टॉप शिवले होते. त्याचा कलर थोडासा चेंज आहे, पिंकिशमध्ये येतो आणि हा अबोली येतो. तर हा खास शिवते मी आत्ता भार्गवीसाठी. तुम्ही तिला व्हिडिओमध्ये पाहिलेले, तिचे बरेचसे ड्रेस मी शिवत असते आणि खूप सुंदर गेटअप दिसतो. आणि खास हा कॉटनचा टॉपसाठी मी हा व्हिडिओ नाही करत आहे, ह्याच्यासाठी करत आहे. ह्याच्यामध्ये जो शरारा गरारा आहे तो खूप सुंदर आहे आणि तो लग्नासाठी खूप जणा जणं माझ्याकडे ऑर्डर करतात. हा शिफॉनमध्ये क्रीम कलरमध्ये आहे, ऑफ व्हाईटमध्ये येतो आणि फुल ह्याला घेर आहे, इतका सुंदर दिसतो. हा एक शरारा गरारा तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठलेही टॉप ह्याच्यावरती मॅच करू शकता. तर हे तुम्हाला मी दाखवते. आता मी तुम्हाला सविस्तर दाखवत आहे. हा ड्रेस मला आत्ता घडी करून द्यायचा आहे, तर माझ्याकडे दुसरी जी ऑर्डर आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, न स्किप करता पहा. खास लग्न सराईसाठी हा ड्रेस लुक तुम्ही करू शकता. एकतर आपण कार्यक्रमामध्ये डिझायनर ड्रेसेस घालतो, त्यानंतर आपणाला थोडंसं गरमीचा त्रास जेव्हा होतो तेव्हा कॉटनचा टॉप असेल आणि तोही लुक खूप छान दिसत असेल ना, तर काय म्हणायला पाहिजे, असा हा ड्रेस आहे. एक तुमच्याकडे हा शरारा गरारा असेल ना तर तुम्ही बऱ्याच ड्रेसअप करू शकता ह्याच्यामध्ये. नाही म्हणलं तरी तुम्ही पाच सात तरी ड्रेसेस ह्याचे चेंज करून पॅटर्न करू शकता. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते ते शरारा आणि गरारा कसा आहे तो पहा. प्रचंड गरम होतं आहे, पण फॅन चालू केलं की तुम्हाला त्याचा आवाज येईल आणि आतमध्ये काय म्हणते छोटी अभ्यास करते तर तिला डिस्टर्ब करू शकत नाही. चालेल, आधी आपण पाहूया शरारा गरारा. ह्याला शरारा गराराच बोलतात की दुसरं काय नाव असेल तुमच्याकडे वेगळं मला नाही माहिती, पण हा खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या. तर कमी घेर जास्त घेर जसा पाहिजे तसा असतो, सिंगल लेअर डबल लेअर. म्हणजे हा जो आहे इथून सविस्तर दाखवते, हा डबल लेअर आहे आणि इथून हा सिंगल लेअर पण असतो. हे इलॅस्टिक आहे आतून, हा असं काय साटीन आहे, क्रीम कलर मॅचिंग असा. ह्याच्यात सगळे कलर तुम्हाला भेटू शकतात माझ्याकडे ऑर्डर दिलं तर, रेड, ऑरेंज, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असे मटेरियल अवेलेबल आहेत. हा खास मी एक पॅटर्न शिवला होता धनश्रीसाठी, तुम्ही खूप जुन्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. श्रद्धाचं बघून तिने ऑर्डर दिली होती, पण तिला थोडासा इथे कुठेतरी थोडासा घेरमध्ये हे वाटल्यामुळं तिने प हे करून हे केलं होतं की थोडंसं लूज करून द्या. तर अजून तिला द्यायचं आहे, मी अजून देतच आहे, जमलंच नाही नंतर तिच्याकडे जाणं मला त्याच्यामुळे. तर आपण पाहूया हा किती मीटर आहे, हे तुम्हाला आधी मी क्लिअर करते. तुम्ही घेर किती वापरता त्याच्यावरती हा हे क ह्याचं हे ठरतं, म्हणजे घेर किती वापरता त्याच्यावरती तो कपडा किती लागतो ते असतं. तर कमीत कमी तुम्हाला तीन मीटर ते जास्तीत जास्त पाच मीटर. तर ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हा किती आहे. हा पाच मीटरचा शरारा गरारा आहे, कारण हा पातळ असतो कपडा. तुमच्या लक्षात येईल मी जवळ आणलं तर. हे बघा सगळं दिसतं आरपार ह्याच्यात. तर ह्या त्यामुळे ह्याला साटीन वापरलं आहे आणि फुल खालपर्यंत हा पॅन्ट आहे आतमध्ये. आणि हे अशा छोट्या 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 चुना घेतल्या, कारण तो लुक तसाच चांगला दिसतो. हा मी माझ्यासाठी पण एक डिझाईन केलेलं आहे, पण मी कधी घातलं नाही. आणि ह्याचा एक मेन फायदा आहे की हा असा घातला आणि वरचा टॉप घातला, वरचा टॉप ह्याच्यावरती शॉर्ट असतो, त्यामुळे जरा पोटाचा घेर असेल ना तो दिसत नाही. तुम्ही ते एक लक्ष द्या. मी असं आता कॅमेरा थोडासा खाली करते, हा तुम्हाला दिसेल. हे बघा लुक वाईज खूप सुंदर दिसतो. तर ह्याला खूप वेळ लागतोय, प्रचंड मेहनत आहे, कारण हे जे प्लेट आहेत ना, ह्या ज्या आहेत ना त्या एकसारख्या यायला पाहिजे. आणि शिफॉनचा कपडा तुम्हाला माहिती आहे कट करायला किती त्रासदायक जातो. हा जो आहे ना धनश्रीसाठी जो रेड शिवला होता मी, तोच मटेरियल आहे. आणि हा मटेरियल तुम्हाला मार्केटमध्ये I think चांगल्या क्वालिटीचा असेल तर एकशे वीस एकशे पंचवीसपर्यंत जातो. कमीत कमी पन्नास रुपये रेंजपासून ते दोनशे रुपये रेंजपर्यंत हे मटेरियल आहे. तर मी मॅक्झिमम व्यवस्थितवाला मीडियम रेंजचा वापरते, म्हणजे एकशे दहा एकशे वीसवाला असा. तर हा एकशे वीसवाला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी अनारकली बनवलेत, कथकचे ड्रेस बनवलेत, साडी पण खूप छान दिसते माझ्याकडे. ह्याच्यामध्ये चॉकलेटी डार्क असा मरून कलर आहे आणि हे तुम्ही इथं पाहू शकता, ह्याला हा असा लुक देतो. हे पहा, हा असा पाहिला तर परकरच वाटतोय, फुल घेरवाला. तर कमीही घेर ठेवलं तर तुम्हाला कमीत कमी चार मीटर कपडा पकडा, त्याच्यापेक्षा खाली तुम्ही केलं तर व्यवस्थित वाटत नाही. थोडंफार तुम्ही ड्रेसच्या ह्याच्या खाली सिम्पल प्लेटेड, म्हणजे हे डबल आहे म्हणून साधे असं इथपर्यंत प्लेन घेतलं आणि तिथं प्लेटेड अगर कमी घातले तर तो कमी रेंजमध्ये बसतो. तर शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये दोघींचा खूप सुंदर दिसतो. मला वाटतं शॉर्ट व्हिडिओ पण जुना आहे त्यांचा. ते झालं.
तुम्हाला अगर ह्याची ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि लग्नासाठी तुम्ही हा म्हणजे कुठल्याही टॉपवरती हा चालेल. इवन तुम्ही ह्याच्यावरती क्रॉप टॉप घालू शकता किंवा ब्लाऊज घालून ओढणी घालून तो एक ड्रेस करू शकता. ह्याच्यावरती डार्क कलर, फेंट कलर, कुठलेही कलर छान दिसतात. म्हणजे ब्रॉकेटवाले, बनारसी साडीचे टॉप ह्याच्यामध्ये शिवले तर मी आता कॉटनचं दाखवते तुम्हाला. आणि जो ह्याच्या जो तुम्हाला सुरुवातीला दाखवला त्याच्यामध्ये मी पूर्ण अस्तर वापरले होते. जसं कस्टमरची मागणी असते त्यानुसार मी बनवते. तर हे झालं. आणि हा हा ॲक्च्युली धुतलेला आहे तुम्ही पाहिल्यानंतर, पण हा कुठंही कलर गेलेला नाही, इतका ह्याचं फिनिशिंग सुंदर आहे. आणि ह्याचं तुम्ही डिझाईन पाहू शकता. जो मी दिला आहे सुरुवातीचा जो डिझाईन करून जी ऑर्डर आहे ते पण हाच आहे, पॅटर्न सगळा हाच आहे, फक्त कलरमध्ये थोडेसे चेंजेस आहेत. वारली प्रिंट आहे ह्याच्यावरती, खूप सुंदर आहे, बिलकुल ह्याचं प्रिंट जात नाही. पण मशीनमध्ये नाही टाकायचं, वॉशिंग मशीनमध्ये नाही टाकायचं किंवा आपण पावडरमध्ये लिक्विडमध्ये भिजवून नाही ठेवायचं. असा हा कपडा घ्यायचा, सरळ पाण्यात भिजवायचं, पटकन धुवून काढायचं आणि जास्त धुवायचा नाही आणि उन्हात सुकवायचं नाही. एवढं तुम्ही काळजी घेतलं तर हा बऱ्यापैकी चांगला रिझल्ट देतो. तुम्ही असं रप अन टप कसंही वापरलं, कॉटन आहे तुम्हाला माहिती आहे, कसंही वापरलं आणि उन्हात सुकवलं तर त्याचा कलर जाणार. तर हा असा शिवलेला आहे आणि हे असं पाहू शकता. तर आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. ह्याच्यामध्ये बरेचसे कॉटनचे प्रिंट आहेत माझ्याकडे. तर ह्याला मी पूर्ण अस्तर वापरलेलं नाही आहे कारण हा जाड आहे, पण ह्याला वरती जिथे हे केलं आहे ना, इथे गळ्याच्या पट्टीच्या इथे हा व्यवस्थित यायला पाहिजे म्हणून हा एवढाच ह्याला वापरलेला अस्तर आहे. आणि पूर्ण खाली असं तुम्ही पाहू शकता विदाऊट अस्तर आहे. अस्तरची जास्त करून गरज पडत नाही, पण कस्टमर आम्हाला सांगितले की आम्हाला अस्तरवाला हवा आहे तर आम्ही अस्तरवाला बनवतो. त्याचे चार्जेस एक शंभर रुपये जास्त होतात कारण अस्तर तेवढं लागतं. आणि खूप सुंदर दिसतो, लुक वाईज इतका सुंदर दिसतोय. आणि याच्यामध्ये मेन गरम होत नाही उन्हाळ्याचा, हा एक मेन ह्याच्यात सगळ्यात मोठा फायदा आहे. तर हे दोन्हीचं सेट आता मी ह्या शरारा ह्याला डम्मीला घालून बघते आणि मग तुम्हाला दाखवते. किंवा तुम्ही स्वतःही शिवत असतील तर तुम्ही अशी आयडिया करू शकता. आमच्या डमीला हा लूज होतोय, आमची डमी भलतीच बारीक आहे. थांब गं डमी, डमी म्हणा लागले अलीकडे तुम्ही माझ्याशी बोलतच नाहीत, फक्त काम करताय काम करताय असंच चाललंय. आमच्या डमीशी थोडंसं बोलणं कमी झालंय. माझे स्वतःचे पण व्हिडिओ शूट करायचे, ड्रेसअप घालून ते सुद्धा कमी झालंय, कारण काम ऑर्डर ह्याच्यामध्ये त्याच्याकडे कुठंतरी थोडंसं दुर्लक्ष होतंय, कंटाळा येतोय, राहू दे बोलते, ऑर्डर पूर्ण करण्याच्यामध्ये ते राहूनच जातंय. आता आमच्या डमीला घालते जशी आहे तशी. हां, काय झालं, तुझी जागा का बदलली? कारण आपण ना तिकडे कुठं अडकवता मी तुला गं? हे बघा किती सुंदर दिसतोय. हां, तिथंच तुझ्या जागेवर अडकवते, कारण तिथे मी कांदे सुकवले त्यामुळं तिथून मी दुसरीकडे शूट घेत होते. आता इथं अडकवते तुला, कॅमेऱ्यात दिसत नाहीत आपण.
आणि मग आपण त्यांना दाखवू. चालेल ना? हो हो चालेल, चला. हा पहा इतका सुंदर दिसतो. ह्याच्यामध्ये थोडासा डार्क वाटतोय कलर ह्याचा, पण थोडासा हा फेंट आहे हेही मी तुम्हाला सांगते. आणि खाली पहा इतका त्याचा जो घेर आहे ना तो इतका सुंदर दिसतोय पाहिल्यानंतर. आणि हा असा आपल्याकडे शरारा गरारा असेल ना तर चालून जातं. हे खाली इकडे आम्ही कांदे सुकवले त्यामुळे मी घेत नव्हते इकडं त्या बाजूला, पण शेवटी इथे ती जागा आहे तिथे आले. तर तुम्हाला असा ड्रेस हवा असेल तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. तर हे घेर किती आहे त्याच्यावरती किमती आहे. दोन्ही सेट मिळून कमीत कमी तुम्ही इमॅजिन करू शकता काय रेंज आहे ते तुम्ही सुचवा, बघूया तुम्ही व्यवस्थित रेट काढता का. आणि हा प्युअर कॉटन आहे, हा का कपडा महाग आहे हे आधी सांगते, सव्वा दोनशे रुपये आणि ह्या सव्वाशे रुपये, त्याच्यावरून अंदाज बांधा, नाहीतर तुम्ही खूप कमी किंमत सांगतील किंवा एकदम जास्त सांगतील, असं नाही, परवडेल असं आहे. असा लग्नासाठी आपल्याकडे ड्रेस असायला हवा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच नवीन डिझाईन घेऊन. धन्यवाद.